Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रभाग दोन मध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांची प्रचार सभा, भाजप उमेदवारांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नगर परिषद निवडणुकीचा ताप वाढत असतानाच प्रभाग क्रमांक दोन मध्ये आयोजित प्रचार सभेत भाजपच्या उमेदवारांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार प्रमोद हिरवे व डॉक्टर वीणा तंगडे यांच्या समर्थनार्थ उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. पडळकर साहेबांनी प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत विकासाभिमुख आश्वासने दिली. शहराचा सर्वांगीण विकास, सुशासन आणि मूलभूत सुविधांच्या उभारणीसाठी सक्षम नेतृत्व आवश्यक असल्याची भावना व्यक्त करत त्यांनी भाजप उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला अशोक बनेनावर, भाजपा शहराध्यक्ष अण्णासाहेब भिसे, माजी बांधकाम सभापती व युवा नेते परशुराम मोरे, डॉक्टर नाईक, प्रशांत अंकलगी, बुदिहाळ मामा, व्यंकय्या पोद्दार, कागवाडे अण्णा यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग दोन मध्ये उमेदवारांच्या प्रचाराला मिळालेला व्यापक प्रतिसाद पाहता निवडणुकीचे वातावरण अधिक रंगतदार झाले असून भाजपच्या विजयी शक्यता अधिक दृढ होत असल्याचे निरीक्षकांचे मत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.